नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीया हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे वैशाख शुद्ध तृतीयाला येते. अक्षय तृतीया हा महत्त्वाच्या साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त समजला जातो. आपल्या पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन करतात. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभ कार्याचे फळ अक्षय न संपणारे असे मिळते. अक्षय तृतीयेला ब्रह्मा व श्री विष्णू यांच्या मिश्र लहरी उच्च देवतांच्या लोकांतून म्हणजे सगुण लोकातून पृथ्वीवर येतात. त्यामुळे पृथ्वीवरील सात्विकता दहा टक्क्यांनी वाढते अशी कल्पना आहे. शास्त्रामधून असे अनेक धनदायक प्रयोग आहे जे अक्षय तृतीयाच्या दिवशी केल्याने धनाभाव दूर करून धनप्राप्ती करता येऊ शकते. आज आम्ही आपल्याला असेच काही दुर्लभ धनदायक उपायांबद्दल माहिती देत आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाणारे तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद जर हवा असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा, ज्यामुळे आपल्याला धनलाभ होऊ शकतो. आपल्याला हे उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रद्धापूर्वक अंमलात आणायचे आहेत. एक. अक्षय तृतीयेला आपल्या देवघरात एकाक्षी नारळ लाल रंगाच्या कपड्यात बांधून स्थापित करावे. व्यापारी एकाक्षी नारळ आपल्या तिजोरीत ठेवू शकतात. दोन. अक्षय तृतीयेला चांदीच्या डब्बीत मध आणि नागकेशर भरून तिजोरीत ठेवावे. तीन. अक्षय तृतीयेला गुलरचे मूळ स्वर्णताईत भरून आपल्या गळ्यात धारण करावे. चार. अक्षय तृतीयेला अकरा गोमती चक्र लाल कपड्यात गुंडाळून धन ठेवत असलेल्या जागेवर ठेवा. पाच. अक्षय तृतीयेला लक्ष्मी घटक कवड्या पिवळ्या कपड्यात गुंडाळून आपल्या तिजोरीत ठेवाव्या. सहा. अक्षय तृतीयेला सकाळी तीन किंवा पाच गोमती चक्राचे चूर्ण तयार करून आपल्या घराच्या मुख्य दारासमोर पसरून द्यावं. सात. अक्षय तृतीयेला ललिता सहस्रनाम व श्रीसूक्त पाठ करून मा त्रिपुर सुंदरी आणि माता लक्ष्मीची अर्चना करावी. हे सर्व उपाय पूर्ण भक्तिभावाने आणि विधिपूर्वक केल्यास आर्थिक अभाव दूर होण्यास मदत मिळते. आठ. तुपाच्या तेलाचा अखंड चोवीस तास दिवा देवासमोर लावावा.
अक्षय तृतीयेच्या दिवशी घरात संसारातील सर्व कष्ट आणि समस्येचे निवारण करण्यासाठी सरसो तेलाचा दीपक प्रज्वलित करा. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा करताना या दीपकाची उशिरा रात्रीपर्यंत प्रज्वलित ठेवा. यामुळे घरात आर्थिक समृद्धी येते. नऊ. विष्णू सहस्रनामाचं पठण. अक्षय तृतीयेच्या दिवशी विष्णू सहस्रनाम वाचन करा. या मंत्राचा उच्चार घरातील दीनदुखी काढून संपत्ती आणि शांती प्राप्त करतो. विष्णू सहस्रनामाच्या वाचनामुळे तुम्हाला धन आणि ऐश्वर प्राप्त होईल. दहा. घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक चिन्ह ठेवा. अक्षय तृतीयेच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक चिन्ह ठेवा. हे चिन्ह लक्ष्मी माता आणि कुबेर देवतेच्या आशीर्वादाचं प्रतीक असते. त्यामुळे घरात संपत्ती आणि शांती कायम राहते. अकरा. लक्ष्मी माता आणि गणेशाची पूजा करा. लक्ष्मी माता आणि गणेशाची पूजा या दिवशी केल्याने घरातील अविचार, दारिद्र्य आणि समस्याचे निवारण होते. गणेशाची पूजा आणि लक्ष्मी मातेचे व्रत पूजा घरातील संकटे दूर करतात. बारा. श्री लक्ष्मी यंत्राची पूजा. श्री लक्ष्मी यंत्र अक्षय तृतीयेला घरात ठेवून त्याची पूजा करा. यामुळे लक्ष्मी माता तुमच्या घरात स्थिर राहते आणि समृद्धी आणते. अक्षय तृतीयेचा दिवस आपल्या जीवनातील सर्व शुभ गोष्टी, समृद्धी, शांती आणि लक्ष्मी प्राप्त करण्याची एक अद्भुत संधी देतो. या उपायांचे पालन करून आपल्याला घरात ऐश्वर आणि समृद्धी मिळवता येईल. अक्षय तृतीया तुमचं जीवन बदलून टाकेल आणि तुमचं घर लक्ष्मी मातेने परिपूर्ण होईल. याचा फायदा नक्कीच करा आणि चांगला परिणाम पहा. धन्यवाद.